आचरणी वस्ती.
थांबा.
अं, मुलांचा आज अभ्यास पण झालेला आहे, सगळं झालेलं आहे. मुलं थोडीशी कंटाळवाणी झाली होती, म्हणून आता त्यांचं थोडीशी करमणूक व्हावी म्हणून आज आम्ही त्यांचा धावण्याची स्पर्धा हा खेळ घेत आहोत. तर ते कसे खेळतात ते ते तुम्ही बघा. ए
वन. आणि मुलं पळत असताना ह्या रेषेपासून तिथपर्यंत आपण आहे तिथपर्यंत जायचं.
त्या रेषेपर्यंत पर्यंत
सगळ्यात आधी जो कोणी येईल त्याला एक बक्षीस वही म्हणून दिली जाणार आहे. आणि खेळत असताना पडायचं नाही. खेळ चालू करायचा का?
एक
वन टू थ्री
थ्री स्टार्ट. चला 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 चला, पळा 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 पळा. सावकाश सावकाश सावकाश.
हा, पहिला
Bye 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 bye. ए बाय. एक, दोन, तीन, स्टार्ट. आद्विकाला ए हर्षू इकडे.